नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. माझी लाडकी बहीण योजना नुकतीच ही योजना सुरू झालेली. यामध्ये सुरुवातीला भरपूर असे फॉर्म सबमिट करायसाठी कागदपत्राचं लागायचे, पण आता शासनाने एक मोजून चारच डॉक्युमेंट सांगितले की ते जे डॉक्युमेंट जर असेल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. पण साधारणतः हे कुठले चार डॉक्युमेंट आहेत जे तुम्हाला खूप गरजेचे असणार आहेत, म्हणजे ते जर चार डॉक्युमेंट असले तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. तर यामध्ये सर्वप्रथम जे येतं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. तर मंडळी हे सुरुवातीला जे लागेल ते म्हणजे तुमचं आधार कार्ड लागेल. त्यानंतर पंधरा वर्षाचा पुरावा, पंधरा वर्षाचा पुरावा यामध्ये पण एक ऑप्शन म्हणून तीन ते चार डॉक्युमेंट दिलेले आहेत. त्यामध्ये येतं डोमेसाईल. डोमेसाईल हा एक डॉक्युमेंट आहे. त्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला असेल तर तो पण यामध्ये एक आहे. त्यानंतर जन्मदाखला, जन्मदाखला असेल तर तो पण गरजेचा आहे. जन्मदाखल्याशिवाय पण तुम्ही नाही करू शकत, जर तो असेल तर तो पण तुम्ही त्यात सबमिट करू शकता. किंवा मतदान कार्ड, तुमचं जे ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा आपलं शहरी ठिकाणी निवास करत असाल, कुठे निवास करत असाल तर तुमचं मतदान कार्ड ज्या विभागातलं आहे ते तुम्हाला तिथे गरजेचं असणार आहे. त्यानंतर एक येतं रेशन कार्ड. तर हे यामध्ये ऑप्शनलला डोमेसाईलचा ऑप्शनलला हे एक डॉक्युमेंट तुम्हाला तिथे लागणार आहे. त्यानंतर येत आहे तिसरे जे डॉक्युमेंट आहे, तिसरा जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्ही हे करू शकता. अजून उत्पन्नाचा दाखला व्यतिरिक्त पण एक जे लागेल ते पिवळे रेशन कार्ड. जर पिवळे रेशन कार्ड तुमच्याकडे असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तेही हे तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. आता हे तीनच्या नंतर चौथं जे शेवटचा डॉक्युमेंट येतोय तो म्हणजे हमीपत्र. हमीपत्र म्हणजे तुमचा फॉर्म, त्या फॉर्मवर तुमचा पासपोर्ट साईज फोटो, तिथे सिग्नेचर आणि तुम्ही जे तिथे सबमिट करता फॉर्म ते एक हमीपत्र. मंडळी अशा प्रकारे हे चार जे डॉक्युमेंट आहेत ह्यामधले हे जे तुम्हाला मी सांगितले हे डॉक्युमेंट जर असेल तर तुम्ही साध्या आणि सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आणि सध्या काय वेबसाईटवर लोड असल्यामुळे जरा फॉर्म सबमिट करायला पण वेळ लागतोय, बट हळूहळू हळू किंवा रात्रीच्या वेळी जर तुम्ही प्रयत्न केला तर अजून तुम्हाला सोप्या पद्धतीने फॉर्म भरता येईल आणि फॉर्म भरायला पण वेळ लागणार नाही. तर मंडळी अशी होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.